अ, नमस्कार मित्रांनो, आज मी जो विषय आणलाय ती एक प्रार्थना आहे आणि मी जी जी पुस्तकं अ, वाचत होतो त्याच्यामध्ये एका अ, अ, आध्यात्मिक पुस्तकात मला ही प्रार्थना मिळाली. तर मी ठर ती वाचली आणि त्याच्यावर मी चिंतन केलं, तर मला वाटायला लागलं की ही प्रार्थना लोकांपर्यंत पोचली पाहिजे आणि ही प्रार्थना लोकांनी रोज म्हणायला पाहिजे. त्याच्यामुळे लोकांना खूप फायदा होणार आहे. त्यांची स येणारी जी संकट असतात ती कमी होतील, त्यांना सुख, शांती, समाधान मिळेल. आणि एवढी सोपी फक्त तीन चार लाईन आहे छोट्या छोट्या, त्या तुम्ही सहजपणे म्हणू शकता. तर ह्या प्रार्थनेचं महत्त्व मला वाटतं तो सगळ्यांना माहीतच आहे. आपल्या संतांनी सुद्धा सांगितलेलं आहे प्रार्थनेमध्ये काय शक्ती आहे. इतर धर्मामध्ये पण जे ते लोक जे करतात ते प्रार्थनाच असतात. प्रार्थना म्हणजे आपण अ, सगळ्यांसाठी मागत असतो आणि जेव्हा आपण सगळ्यांसाठी मागतो तेव्हा ते आपल्याला तर सहज मिळतं, पण आपला जो अहंकार असतो तो कमी होतो. म्हणजे आपण स्वार्थी बनत नाही. म्हणून जो- कधी पण बघा तुम्ही प्रार्थना वाचाल त्याच्यामध्ये सगळ्यांसाठी मागितलं. आपले संत पण सगळ्यांसाठी मागायचे, सगळ्यांचं चांगलं व्हावं असं ते म्हणायचे. तर तशी ही प्रार्थना आहे जी तुम्ही म्हणाल तर त्याच्यामध्ये तू अ, सगळ्यांसाठी मागितलेला असल्यामुळे आपोआपच तुमच्यामधला अहंकार कमी होत जातो. तुम्ही असं म्हणणार नाही का ह्या लोकांना फक्त मिळायला पाहिजे, त्या लोकांना मिळायला नाही पाहिजे, जे माझ्याशी वाईट वागले आहेत त्यांना नाही मिळालं पाहिजे, जे माझ्याशी चांगलं वागले आहेत त्यांनाच फक्त मिळालं पाहिजे, असं नाही. याच्यामध्ये सगळ्यांना चांगलं, सगळ्यांना सुख मिळू दे, शांती मिळू दे, ऐश्वर मिळू दे, आनंद मिळू दे, अ, समाधान मिळू दे, सर्वांची भरभराट होऊ दे. अशा प्रकारे या प्रार्थनेमध्ये सर्वांसाठी मागितलेलं आहे. त्यामुळे आपोआप तुमचं जे हृदय आहे, मन आहे ते शुद्ध होत जातं, कारण तुम्ही सगळ्यांसाठी मागता. आणि जेव्हा तुम्ही सगळ्यांसाठी मागता त्यावेळी तुमचं मन हे खरं शुद्ध व्हायला सुरुवात होते, तुमच्या आतमध्ये बदल व्हायला सुरुवात होतो. तुम्ही मग कोणाची निंदा करणार नाही, तुम्ही लोकांची मत्सर करणार नाही, तर लोकांना ज्याला आपण जेलसी बोलतो ते जर-, ते ज-, त्याबद्दल आपण लोकांबद्दल वाईट बोलणार नाहीत. अ, त्या आपोआपच तो एक फरक पडत जातो. ही जर तुम्ही प्रार्थना रोज म्हणाल तर तुमचं आपोआप तुमच्यामध्ये बदल व्हायला सुरुवात होते. तुम्ही, अ, ती आणि ही प्रार्थना फक्त मोकळ्या वेळामध्ये म्हणायची आहे. तुम्हाला काही प्रार्थना काम करताना म्हणायची नाहीये. एक सकाळी उठल्यावर तुम्हाला झो-, जेव्हा उठता तेव्हा झोप, ज्या बेडवर असता, अंथरुणावर असता तिथेच दहा मिनिटं म्हणायची आहे. नंतर रात्री झोपताना दहा मिनिटं म्हणायचे, हे खूप आवश्यक आहे. आणि इतर वेळी फक्त तुम्ही चालताना म्हणा, अ, गाडीमध्ये म्हणा, एस टीत म्हणा, ट्रेनमध्ये म्हणा, कुठेही म्हणा, ही प्रार्थना सगळ्यांसाठी आहे. या प्रा-, या प्रार्थनेने तुम्हाला कधीच दुसऱ्या लोकांबद्दल राग वाटणार नाही, अ, अ, दुसऱ्यांचं वाईट करावं असं वाटणार नाही. अशा प्रकारची ही प्रार्थना आहे. म्हणून ही प्रार्थना मी मुद्दामून, अ, इथे सांगावं असं मला वाटले व त्या प्रार्थनेचा एक व्हिडिओ बनवावा असं मला वाटलं. पण ही लो-, कारण ही प्रार्थना लोकांपर्यंत जाणं खूप आवश्यक आहे. बऱ्याच वेळा आपण, अ, देवळात जातो, तेव्हा आपण देवासमोर स्वतःसाठी खूप मागत असतो, इतर लोकांसाठी आपण सहसा मागत नाही. त्यामुळे आपण स्वार्थी होतो. म्हणजे माझा मला मिळू दे, माझ्या कुटुंबाला मिळू दे, असा असा आपला भाव असतो आणि तो चुकीचा भाव आहे. तुम्ही जेव्हा सगळ्यांसाठी मागताना तेव्हा तुमच्या इच्छा लवकर पुऱ्या व्हायला लागतात, पण तुम्ही जेव्हा स्वतःसाठी मागताना तेव्हा तुमच्या लवकर इच्छा पूर्ण होत नाही. का? कारण तुमच्यामध्ये एक स्वार्थीपणा असतो त्याच्यामध्ये ते, आणि त्याच्याबरोबर आपोआप एक डाऊट येतो, भीती निर्माण होत जाते, होईल की नाही, होईल की नाही, असा संशय मनामध्ये बळावत जातो. का? तुम्ही स्वतःसाठी मागताय, ते तुम्ही दुसऱ्यांसाठी मागा, आपोआप तुम्हाला कुठली भीती वाटणार नाही का कुठलाही संशय वाटणार नाही. म्हणजे मला हे मिळेल की नाही असं वाटतं. तुम्ही सगळ्यांसाठी मागता, सगळ्यांसाठी मागता तेव्हा तुमचं मन हे शुद्ध व्हायला लागतं, चांगलं चांगलं म्हणजे एक बोलतो ना आपण, आम्ही सगळ्यांसाठी मागतो तेव्हा आपण एक वेगळा आनंद आपल्याला वाटत राहतो. का जी संत मंडळी होती, साधू संत आपण बोलू, ऋषी मुनी, हे सब दुसऱ्यांसाठी मागत होते. तर ही प्रार्थना अशी आहे, असं म्हणायचं आहे, तुम्ही रोज सकाळ रात्री मोकळ्या वेळामध्ये देवा तुझ्या कृपेने सर्व सुखात आहेत, आनंदात आहेत, ऐश्वर्यात आहेत, सर्वांची भरभराट होत आहे. देवा तुझ्या कृपेने सर्व सुखात आहेत, आनंदात आहेत, ऐश्वर्यात आहेत, सर्वांची भरभराट होत आहे. यामध्ये तर सर्व आपण सुख मागतोय, सर्वांना सुखी कर देवा असं आपण म्हणतोय. त्यामुळे आपोआप आपण तर सुखी होणारच आहोत. खरं सांगू ना तुम्हाला, जेव्हा आपण बोलतो सर्वांना सुख कर देवा, तेव्हा पहिलं सुख आपल्यालाच मिळत असतं आणि मग इतरांना मिळत असतं. सर्वांना सुखात ठेव देवा, सर्वांचा सर्वांना सु सुख दे असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपोआपच सुख प्रथम आपल्याला मिळतं. देवा तुझ्या कृपेने सर्व सुखात आहेत, सर्व आनंदात आहेत, सर्व आनंदात आहेत तर प्रथम आपल्याला आनंद मिळत असतो. सर्वांना ऐश्वर, सर्व ऐश्वर्यात आहेत म्हणजे सगळ्यांकडे भरपूर पैसा वगैरे आहे, सर्व श्रीमंतीमध्ये आहेत. त्या देवाकडे सर्व काही भरपूर आहे, तो आपल्याला भरपूर देण्यासाठी तयारच असतो, पण आपण ते मागत नाही. मग आपण मागणार तेव्हा तो देव आपल्याला देत असतो. पण ह्याच्यामध्ये आपण सगळ्यांसाठी मागतोय तेव्हा तुमचं बोलतो ना एक हृदय ब्रॉड होतं, तसं आहे. तुम्ही सगळ्यांसाठी मागता तेव्हा तुम्ही एक प्रकारे देणारे होता, घेणारे होत नाही. घेणाऱ्या होण्यापेक्षा देणारं व्हायचं असतं. तुम्ही एखादी एक कविता पण अशी आहे, मला वाटतं विदा करंदीकरांनी लिहिलेली आहे, एक देणाऱ्याचे हात व्हावेत, घेणाऱ्याचे हात होऊ नये. देणाऱ्याचे हात व्हावेत म्हणजे द्यावं लोकांना. तुम्ही जेव्हा भरभरून लोकांना द्याल तेव्हा आपोआप तुमच्याकडे ती गोष्ट येत जाईल आणि ती एक पटी किंवा दोन पटी देणार नाही, तर हजारो पटीने ती तुमच्याकडे येणार आहे. म्हणून ही प्रार्थना पुन्हा पुन्हा रोज म्हणायची आहे. देवा, तुझ्या कृपेने सर्व सुखात आहेत, सर्व आनंदात आहेत, सर्व ऐश्वर्यात आहेत आणि सर्वांची भरभराट होत आहे. भरभराट होणं आवश्यक आहे. आपण काय करतो, आज बरीच गरीब लोक आहेत किंवा मध्यमवर्गीय, त्यांच्याकडे पैसा नसतो. का नसतो? कारण ते ते असं म्हणत राहतात सारखं, माझ्याकडे पैसा नाहीये, माझी नोकरी चांगली नाहीये, आमची ते कोण कमाई करणारा नाही आहे, त्यामुळे आम्ही गरीब आहोत, पैसा नाही, पैसा नाही असं बोलल्यामुळे तो पैसा येतच नाही. त्यावेळी त्यापेक्षा तुम्ही बोलला ना, सर्वांची भरभराट होत आहे, सर्वांची भरभराट होय, आपोआपच भरभराटीला सुरुवात होत असते. आता इथे मी ही प्रार्थना का घेतली आणि ते सांगतो, इथे एक सायंटिफिक रिझन पण आहे. म्हणजे तुम्ही जर मानसशास्त्र वाचाल, मनाची शक्तीबद्दल जर अभ्यास कराल तर तुमच्या लक्षात येईल, निसर्गाचा असा नियम आहे की तुम्ही जे मागता ते तुम्हाला मिळतं. पण ते कसं मागावं आपल्याला माहित नसतं. जेव्हा तुम्ही मागता तेव्हा, आणि ते मागणं म्हणजे ते ते शब्द हे परत परत रिपीट करायचे असतात. देवा तू जेव्हा तुम्ही बोलता देवा तुझ्या कृपेने सर्व सुखात आहेत, तू ऑलरेडी तुम्ही सुखात आहात असे तुम्ही देवाला सांगताय. आणि जेव्हा तुम्ही बोलता आहे माझ्याकडे आहे, माझ्याकडे सुख आहे, सर्वांकडे सुख आहे, तेव्हा सुख अजून अजून येत राहतं. कारण निसर्गाचा एक नियम आहे, जेव्हा तुम्ही बोलता मी आहे आता सुखामध्ये, तेव्हा आपोआप ते सुख शंभर हजार पटीने तुमच्याकडे येत असतं. जसं आंब्याची एक कोय लावली तर हजारो आंबे त्या झाडाला येतात. सेम त्याच नियमाप्रमाणे आपण जे मागतो ते आपल्याकडे हजार पटीने येतात. म्हणजे जेव्हा तुम्ही सुख मागता तेव्हा सुख सुद्धा हजार पटीने येतं, आणि जेव्हा तुम्ही दुःख मागता तेव्हा दुःख सुद्धा हजार पटीने येत असतं. म्हणून तो नियम समजावून घेणं खूप आवश्यक आहे. एकदा तो तुम्हाला नियम कळला ना, आपण जे मागतो ते आपल्याकडे मागतो, याचा अर्थ तुम्ही मनामध्ये जे बोलता ते मागणं असतं. तुम्ही म्हणता माझ्याकडे पैसा नाही आहे, माझा पगार कमी आहे, मी कसा घर चालवू, असे जर रडत राहाल ना तर तसं ती परिस्थिती वाढत जाते तुमची, हजारो पटींनी ती वाढत जाते आणि तुम्ही गरीब गरीब गरीबच होत जाता. पण तेच बोला ना, माझी भरभराट, सर्वांची भरभराट होत आहे, सर्वांची भरभराट होत आहे, तेव्हा ती भरभराट आपोआप व्हायला सुरुवात होते. कुठल्या ना कुठल्या मार्गाने ती भरभराट सुरुवात होत असते. आपल्याला काय फक्त म्हणायचं असतं, आपण ते लक्ष नाही द्यायचं काय कुठून येईल सुख, कुठून येईल आनंद, कुठून येईल ऐश्वर्य, कुठून येईल, हे आपण विचार करायचा नसतो. आपण मग फक्त ते जे युनिव्हर्सचा लॉ आहे, जो युनिव्हर्सचा का जो निसर्गाचा नियम आहे त्याच्याप्रमाणे त्याचा अभ्यास करून मी ही प्रार्थना सांगतोय. तर तुम्ही फक्त म्हणायचं आहे, त्या नियमाप्रमाणे सर्व आपल्याकडे येणार आहे. आता तुम्ही आपण आता हे मी तुम्हाला सहज शब्दात सांगितलं म्हणून तुम्हाला ते त्याचं महत्व कदाचित वाटणार नाही, पण तेच मी सांगितलं, तुम्ही गायत्री गायत्री मंत्र रोज म्हणा.
ते गायत्री मंत्रामध्ये काय होतं, तो एक तर संस्कृतमध्ये असतो, त्याचा अर्थ आपल्याला सहज कळत नाही, त्यामुळे त्याचा फायदा होण्याची शक्यता खूप कमी असते. पण तेच तुम्ही जर मराठीत कराल, तोच जर मंत्र तुम्ही मराठीत कराल तर तो आपोआपच मी आता जे शब्द तयार केले त्याप्रमाणे होतो. ही प्रार्थना सुद्धा तशीच तयार केलेली आहे, एखाद्या संस्कृत श्लोकामधून ही प्रार्थना तयार केलेली आहे. जशी आता मी समजा गायत्री मंत्र बघ कसा कसा आहे तो इथे दिलेला आहे, ओम भूर्भुव स्व तस्य वितुर वरेण्य भर्गो देवस्य धीमही धियो यो न प्रचोदया. आता याचं तुम्हाला काय कळलं? तुम्हाला काही कळणार नाही याच्यामध्ये, कारण हे एक संस्कृत शब्द आहे. पण ते जर मराठीत केले त्याचं भाषांतर तर कसं कळतं बघा. आम्ही ईश्वराचे ध्यान करत आहोत, ज्याने या सृष्टीची निर्मिती केली तो पूजनीय आहे, ज्ञानाचे भंडार आहे, तो ईश्वर हा ज्ञानाचा भंडार आहे, जे ज्ञान पापाला आणि अज्ञानाला दूर करते. आम्हाला ते ज्ञान सत्याच्या मार्गावर चालण्यास मदत करते. आता तुम्हाला अर्थ कळला? म्हणजे मराठीत केला म्हणजे शब्द हे महत्वाचे असतात, जे तुम्हाला कळले पाहिजे, त्याचा अर्थ तुम्हाला कळला पाहिजे. जसं मी या गायत्री मंत्राचा मराठीत अर्थ केल्यावर तुम्हाला तो सहज कळला, तशीच ही प्रार्थना आहे. आणि एक तुम्हाला निसर्गाचा नियम सांगतो, तुम्ही जे रिपीट करत असताना जे शब्द, शब्दामध्ये खूप ताकद असते. शब्द तुम्ही कुठले उच्चारताय मनामध्ये, मोठ्याने म्हणायची गरज नाही, मनामध्ये म्हणायचं. आणि जे रिपीट तुम्ही करता शब्द, ते तुमच्याकडे ती गोष्ट घेऊन येत असतात. जेव्हा तुम्ही सुख म्हणता, सुख, मी सुखात आहे, सर्व सुखात आहे, सर्व सुखात आहेत, तेव्हा आपोआप सुख तुमच्याकडे यायला लागतं. तुमचे संकट कमी होत जातात, तुमचे पॉझिटिव्ह विचारांची संख्या वाढत जाते, तुमचं मन आहे ते सकारात्मक विचाराने भरतं आणि नकारात्मक विचार निघून जातात. म्हणून ती रिपीट करणं आवश्यक आहे. सर्व सुखात आहेत, सर्व आनंदात आहे, तेव्हा आनंदात तुम्ही म्हणजे तुम्ही होताय पण निराश होणार नाही, आनंद तुमच्याकडे आपोआप येणार आहे. कारण का तुम्ही तो रिपीट करताय. निसर्गाचा हा नियम लक्षात ठेवा, जे तुम्ही बोलता, जे तुम्ही मागता ते तुमच्याकडे येत असतं. मग आता काय मागायचं हे आपण ठरवायचं असतं. म्हणून आपण फक्त चांगले शब्द उच्चारणं हे खूप सगळं, आता हे संस्कृत श्लोक म्हणजे काय, शब्दच आहेत, फक्त ते संस्कृतमध्ये आहेत, म्हणून ते आपल्याला वाटतं हा ते पॉवरफुल खूप आहेत. कारण ते भटजी लोक, पंडित सगळे जेव्हा जेव्हा पूजा वगैरे असते, यज्ञ असो, तेव्हा ते सतत म्हणत असतात हे मंत्र, पण ते संस्कृतमध्ये असतं, ते आपल्याला कळत नाही त्याचा अर्थ, म्हणून म्हणून ते आपल्याला त्याचा उपयोग होत नसतो. तुम्हाला ते अर्थ कळणं आणि तो अर्थ, ते शब्द तुम्ही रिपीट करणं, हे खूप महत्वाचं असतं. रिपिटेशनला खूप महत्व आहे. आता आपल्या आपण जर तुम्ही बघत असाल तर आपण ना निगेटिव्ह विचार खूप करत असतो, म्हणजे चिंता, काळजी, भीती आपल्या मनात खूप असते. पैसा येईल की नाही, मग मला सुख मिळेल की नाही, ह्याने आपण घाबरलेलो असतो आणि त्यामुळे आपल्याकडे मग त्याच गोष्टी येत राहतात, कारण आपण रिपिटेशन तेच असतं. आपण बघा कुठलं काम करायला गेलो तर पहिली भीती वाटते, होईल की नाही, होईल की नाही, म्हणजे सहसा नाही असंच असतं आपल्यामध्ये, हे काम माझं होणारच नाही, मग बऱ्याच वेळा ते होतच नाही काम. ही जी भीती आहे ती निघून गेली पाहिजे. जेव्हा तुम्ही सर्वांसाठी मागता ना तेव्हा तुमच्या मनात ती भीतीच राहत नाही, कारण तुम्ही सर्वांसाठी मागता ना, तर आपोआप सगळ्यांना मिळणार, त्यावर तुम्हालाही मिळणार आहे. म्हणून ही प्रार्थना खूप खूप महत्वाची आहे. अशी दुसरी एक प्रार्थना सुद्धा आहे, पण ती पण तशाच प्रकारची आहे सेम. बघा इथे काय दिलेलं आहे, संस्कृतमध्येच आहे. ओम नम शिवाय, ओम नम शंभवाय च मयो भवाय च नम शंकराय च. आता याच्यात आपल्याला काय कळणार आहे, काही अर्थ आपल्याला कळणार नाही. त्यामुळे ती म्हटली तर त्याचा उपयोग नाही होणार. त्याचा अर्थ कळणं, ती भावना निर्माण होणं. जेव्हा तुम्ही ते म्हणता ना मी सुखात आहे, मी सुखात आहे, तेव्हा तो सुखा सुखी होण्याचा भाव आपल्यामध्ये निर्माण होत असतो. जसं तुम्ही आता निराश, तुम्ही बोला मी खूप निराश आहे, आज माझं मनच नाही, आज मन, आपोआप तुमच्या मनामध्ये एक निराशा निर्माण व्हायला लागते आणि तुम्ही निराश होत जाता, आपोआप दुःख दुःखी होत जाता. कारण काय, ते शब्द तुम्ही उच्चारता. जेव्हा एखादा जण तुम्हाला वाईट शब्द उच्चारतो, बोलतो, तेव्हा तुम्हाला राग येतो. का राग येतो? कारण तो शब्दामध्ये ती ताकद असते. ते शब्द तुम्हाला सुखी देऊ शकतात आणि क्रोधी देऊ शकतात. मग तुम्हाला ते शब्द कसे वापरायचे ते खूप महत्वाचं आहे. म्हणून आपण चांगले चांगले शब्द वापरायचे. आता मी आहे ओम नम शिवाय शंभवायचं हे जे संस्कृत बोललो त्याचाच मराठी अर्थ बघा, मग तुम्हाला तो कसा कळेल तो बघा. जो ईश्वर कल्याणकारी आहे त्याला प्रणाम, जो सुख देणार आहे त्याला प्रणाम, जो सर्वांचं चांगलं करतो त्याला प्रणाम. आता हे मी मराठीत बोलल्यावर तुम्हाला कसं सहज कळलं. म्हणून मराठीमध्ये कुठलाही जो मंत्र आहे ना तो मराठीमध्ये म्हणा, त्याचं भाषांतर करून मरा-, जेव्हा तुम्ही मराठीत म्हणा, तुमची मराठी भाषा असेल तर, हिंदी असेल तर हिंदीत म्हणा, तर तुम्हाला ते सहज कळतो आणि तो भाव निर्माण होणं खूप महत्वाचं आहे. इथे भावना, भाव याला खूप अर्थ आहे. तुम्ही वाचलं पण असेल, अ, अ, मनी नाही भाव आणि म्हणे देवा मला पाव. इथे भाव शब्द वापरला. भाव जेव्हा तुम्ही देवाच्या समोर जाता तेव्हा त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही प्रार्थना कराल किंवा जे म्हणाल त्याच्यामध्ये भाव असणं खूप आवश्यक आहे. तो भाव जेव्हा निर्माण होईल आपल्यामध्ये तेव्हा ती गोष्ट तुमच्याकडे खेचली जाईल. जेव्हा तुम्ही दुःखाचा भाव निर्माण कराल, माझ्याकडे पैसाच नाही, मी खूप गरीब आहे, हैराण झालो आहे मी, कोणच मला मदत करत नाही, माझ्या घरातले सरळ नाहीयेत, मग तशी प्रकार तो भाव निर्माण होतो तुमच्यामध्ये आणि त्या गोष्टी तुमच्याकडे खेचल्या जातात.
हा नियम म्हणजे मनाच्या शक्तीचा नियम आहे हा. तुम्ही जे म्हणता ते तुमच्याकडे येणार आहे. मग काय म्हणावं हे खूप महत्वाचं आहे. म्हणून ही मुद्दामून मी तुम्हाला प्रार्थना दिली आहे की असं म्हणत राहा रोज, देवाच्या कृपेने सर्व सुखात आहेत, सर्व आनंदात आहेत, सर्व ऐश्वर्यात आहेत, सर्वांची भरभराट होत आहे. इथे सुख आलं, सुख आलं, आनंद आला, ऐश्वर्य आलं आणि भरभराट आलं. हे रोज म्हणत राहा. जेव्हा मोकळा वेळ असेल तेव्हा रात्री झोपताना म्हणा, सकाळी उठल्यावर अंथरुणात म्हणा, आंघोळ झाल्यावर म्हणा, चालत असताना म्हणा, ट्रेनमध्ये म्हणा, रिक्षा, टॅक्सी जेथा असेल तिथे म्हणा. हळूहळू बघा तुमचा काय चमत्कार होत जातो तो. ही प्रार्थना एवढी पॉवरफुल आहे ना की आपल्याला त्याचा नियम माहिती नाही, म्हणजे निसर्गाचे नियम आपल्याला माहित नाही, म्हणून आपण या दुःख दुःख भोगतोय आजकाल. आपल्याला सुख, समाधान, शांती मिळण्यासाठी ते शब्द म्हणत राहणं खूप आवश्यक असतं. तुम्ही बोलाल ना मी सुखी आहे, मी माझ्या जीवनात शांतता आहे, मी समाधानी आहे, तरी सुद्धा आपोआप ती गोष्टी तुमच्याकडे खेचल्या जातात. आपोआप आजूबाजूचं वातावरण तयार होत जातं. तुमच्या इथे जर समजा किटकिट करणारे लोक असतील आजूबाजूला किंवा शेजारी, तर ही जर प्रार्थना तुम्ही म्हणा, देवाच्या कृपेने सर्व सुखात आहेत, आनंदात आहेत, ऐश्वर्यात आहेत, सर्वांची भरभराट होत आहे, तर तो शेजारीची कटकट आपोआप बंद होईल किंवा तो कुठेतरी निघून जाईल, किंवा आजूबाजूचे जे वातावरण वाईट असेल त्याच्यातून तुम्ही बाहेर पडाल. तुम्ही दुसरीकडे एखादी रूम घ्याल, एखादा फ्लॅट घ्याल. पैसा येत नसेल तर तो पैसा यायला लागेल. तर पैसा यायला म्हणजे तुम्हाला जो आवश्यक आहे तेवढा येणार. तुम्ही असं म्हणत नाही मला लाखो करोडो रुपये आले पाहिजेत, असं नाही. तुम्हाला सुख मिळेल असा अशा प्रकारे तो पैसा तुमच्याकडे येईल. तुमचा डोक्याला ताण वाढवेल असा पैसा येणार नाही. चुकीच्या मार्गाने पैसा येणार नाही. चुकीच्या मार्गाने येणारा पैसा तुमच्याला डोक्याला ताप होऊन बसणार. तुमच्या मुलाबाळांना तो सुख देणार नाही. म्हणून प्रामाणिक मार्गाने तो पैसा येणार आणि तो तुम्ही आपोआपच कमवणार. तुमची ती बुद्धीच बदलत जाणार, तुमचा दृष्टिकोन बदलत जाणार. म्हणून मित्रांनो ही प्रार्थना खूप खूप आवश्यक आहे. ही सतत म्हणत राहा. ही जेव्हा तुम्ही रोज रोज म्हणाल, हे शब्द परत परत रिपीट कराल, तेव्हा ते शब्दांमधली जी ताकद आहे ना, तीच गोष्ट तुमच्याकडे खेचली. जसं देवाच्या कृपेने सर्व सुखात आहेत, सर्व आनंदात आहेत, सर्व ऐश्वर्यात आहेत, सर्वांची भरभराट होत आहे, होत आहे. प्रेझेंट टेन्स मध्ये बोलणं खूप आवश्यक आहे. मी सुखात आहे, सुखात आहे, हा भाव निर्माण होणं खूप आवश्यक आहे. आणि तो कसा भाव निर्माण होणार? जसं तुम्ही रोज म्हणणार तसं. आता संतांना काय करायचे, ते नामस्मरण सारखे करायचे, तो भाव निर्माण व्हायचा. जसं देव माझ्या समोर साक्षात उभा आहे, जेव्हा मी म्हणत असेल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, तो विठ्ठल समोर आहे सारखा आपोआप भाव निर्माण होतो. आणि मग आणि माहित आहे, जो देवाचं नाम केलं, देव जर नाम केला का आपल्याला सुख शांती समाधान मिळणारच आहे. मग तसे सगळ्या गोष्टी यायला लागतात.
<coughs> म्हणून आपण इथे देवाचं पण नाम करतोय आणि आपल्याला जे हवं आहे ते पण मागतोय, पण ते आपण आपल्यासाठी नाही मागत आहे, आपण सगळ्यांसाठी मागतोय. म्हणजे देवाच्या देवा तुझ्या कृपेने सर्व सुखात आहेत, सर्व आनंदात आहेत, सर्व ऐश्वर्यात आहे, सर्वांची भरभराट होत आहे, असं आपण सर्वांसाठी मागतोय. त्यामुळे ते सहजपणे आपल्याकडे येतं, कारण तिथे अहंकार नसतो, आपला शुद्ध भाव असतो, आपलं मन शुद्ध होत जातं आणि आपण दुसऱ्यांचं वाईट करण्याची आपल्याला कधीच बुद्धी होणार नाही. कारण का, आपण सतत सगळ्यांसाठी मागतोय. आणि जेव्हा तुमचा असा भाव तयार होतो ना, मग तुम्हाला जास्त कशाची गरज पण लागत नाही. तुम्ही जे मिळेल त्याच्यातच सुखात राहू शकता. आपली हाव संपते, आपला दुसऱ्याचा तिरस्कार करायचा तो संपून जातो, राग कमी होत जातो, सगळ्या गोष्टी ज्या वाईट आहेत, विकार ज्याला बोलतो, ते हळूहळू हळू कमी होत जातात आणि शुद्ध भाव निर्माण होतो. <coughs> मित्रांनो, तुम्ही जे मला शांतपणे ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तुम्ही माझ्या या व्हिडिओला, यूट्यूब चॅनलला जे सबस्क्राईब केलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि लाईक केलं याबद्दल तुमचा आभारी आहे. धन्यवाद.